ओहो कुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज
ईश्वर महाराज की जय.
परमपूज्य बालयोगी योगानंद महाराज महान तपस्वी रामराव महाराज ईश्वर सिंह भगवान की जय.
योगानंद महाराज की जय. महाराज की जय. भगवान की जय.
आजेर कार्यक्रमेर निमित्त प्रत्येक मालम छ दिवाळी रे निमित्ते पर्या पेवा तांडेरे माई हाई कार्यक्रम लेर माई आए आणि कार्यक्रम घडान लायवाळो हमारो परमेश्वर चौहान आसो एक ये नगरी रे माई पवित्र परमात्मा नामेरो आनंद लेन लगाडो आनंद लिदो ओरो आनंद खरोच वनच मालम. घणेचा कार्यक्रम छ वार्षिक लोक घर काही निमित्ते पर कार्यक्रम रेर बादे मात्रा खर्चा करेनी
हाव हा हा
आणि काही निमित्त न रेता मारे तांडे पर्या संस्काराचे पड मारे वस्ती माई जे छोरी आज मेरा मांगे वनुर कतीतरी नाम जगेर माई व वनुर आनंद वनुन मळ वरे सारू हाऊ परमेश्वर चव्हाण असो भव्य कार्यक्रम लिदो आणि वरे माई आनंद आज तमेन हमेन करण सेवितो हा रस वाटे तो अनेक घ्यारे हो का हो घ्यारे हो नका रान भरी क वो ब्रह्म रसेरो सेवन करे सारू आज तम हम जमेछा.
हो नका रान भरी. वा हा
आणि महाराज दुरे दुरे ते हमार महाराज मंडळी बी आमेली छ आणि वरे माई आजी हमार महाराज रेगे छ गजानन महाराज रेवाळ हत्ता तांडा वो सुद्धा महाराज भजन बोलेवाळ छ.
हा
रामराव महाराज देवठाणा उनूर बी कार्यक्रम याळो छ.
हा
गोविंद महाराज दैफळकर उनूर बी कार्यक्रम याळो छ.
हा
वकरा शिकायत आजी.
आणि आप भाल हमार महाराज भजन बोले काही नाम केला संजू महाराज असो सुंदर भजन बोलो सुंदर विषय लिधे तो थोडसे के कार्यक्रम मार मा वेळ देवाळो छु करा ना हाक बारू सगुणा मावे ओ ना हाक बारू वीरावाळ मावे
संजू महाराज. हा
हागे पडगेच भजने मयाजो ए मीरा बावे वा वा तो ना हाक बारू पंढरी बावे साधू संत रो तुझी माय बाप रे। हा हा वा वा ए गुरुदेव पावे तो ना हाक बारू जलमेवाळ मावे जलवा दे ताळे फेराई मला के बारे ए पोसेवाळ मावे। आओ यासाठी केला होता ठास हो महाराज काही देख्या अंगेर दवाळी हो करताणी ना ये दवाळी ना असो महाराज सुख सोहळा आपणे पेवे तांडेर माई मळरोस महाराज देखे ना.
शेवटचा दिवस गोड. हा
आणि ये भजने सारू हमारे हरिभक्त पारायण समाधान महाराज मुंबई ती आए महाराज, मुंबई ती भजने करता मुंबई ती आयो.
मळरो मळरो. हा वा आयो आयो. हाव आयो.
आणि आपण तांडे माहीर भजने करता भजन छोडता कधी निकळ जावचा पंडित भ्या जिम मुंडा फरे जिम
हावनी. हा हा
हाकारे म्हण का तो होटो डिगराणू होटो होटो डिगराणू भाऊ होटो डिगराणू होटो
हा डिग्र्याणो डिग्र्याणो केने हाकारो.
केनी हाकारो आपणे पेक्षा पशु ठीक छ बोलता बोलता बोल्या.
हा हाव
परंतु महाराज दवाळी रो निमित्त आज जर दवाळी जर देखेन लगे महाराज ये दवाळी लार दी तीन कारण छ दवाळी कहा मनावच हो दवाळीन मेरा कहा मांगच दवाळीन दिवो कहा लगावच.
हा हा हाव हा
आज ये दवाळीन प्रत्येक घरेरे माई लक्ष्मीर फटू छ नी पंडित भ्या आज छनी लक्ष्मीर फटू हो प्रत्येक रे घरेरे माई.
छ छ छ छ हाव छ
अब हमारे हरिभक्त परायण पर परशुराम महाराज महाराज खूप विद्वान छ.
हाव
आज दवाळी रे धन
हा
सागर मंथन किदे जन वो सागर मंथन रे माई हाऊ लक्ष्मी निकळीस महाराज परशुराम महाराज बरोबर छ नी.
हा शाबास. हा
आणि वो लक्ष्मी आज रे धन जे जगेरो निर्मिता परमात्माचा विष्णू भगवान वरे गळेर माई आज माळ घालीस महाराज.
वा.
हु लक्ष्मी आज ये दवाई रे धन विष्णू भगवान रे घरगीच माळ घालीच करतानी न हाई दवाळी मनायर माई आमिलीस महाराज.
हा. हा.
दवाळी मनाय म
आमेली.
करणे भजने बदल हमारे परमेश्वर ब्रह्मानंद पवार वरे सामथी महाराज एकशे एक रुपया दच. सेवालाल महाराज सुखी रखाड करन. राम गुलाब चव्हाण वरे सामती सुद्धा एकावन्न रुपया दच. सेवालाल महाराज सुखी रखाड करन. ये दवाळी निमित्ते पर जर बोले महाराज तो एक ताशेर माई सहज चल जाव सक दवाळी कहा मनाणू लागच.
हा. हा बरे.
परंतु धावते वगैरे माई केरच मग दी शब्देर माई गजानंदनी विनंती करू छु आणि चालू कार्यक्रम सुरुवात करन.
हा. हा. हा.
मंगल नाम तारो गाऊं र गणेशा,
वा.
मंगलमय बण जाऊं र, मंगल नाम तारो गाऊं र गणेशा, मंगलमय बण जाऊं र.
मंगल नाम तारो गौर गणेशा, मंगलमय बळ जाऊर.
वा वा वा
मंगल नाम तारो गौर गणेशा,
वा वा.
ए मंगलमय बळ जाऊर.
ए मंगल नाम तारो गाऊं र गणेशा,
मंगलमय बळ जाऊर.
वा गावे वा.
मंगल नाम तारो गौर गणेशा,
हा हा.
ए मंगलमय बळ जाऊर.
ए
ए
तू गणपती ओमकार,
वा वा वा.
ऋषी मुनी हाकारे बार बार.
अरे भाई.
तू गणपती ओमकार, ऋषी मुनी हाकारे बार बार.
वा वा वा.
तू भीम पाल परकाश गणेशा,
मंगलमय बळ जाऊर.
मंगल
मंगल नाम तारो गौर गणेशा,
वा बोले वा.
ए मंगलमय बळ
हो वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा।
हा वा वा वा
गजानन विनंती रे सारू हमारे बुद्धि रे माई प्रकाश पाड, आछे विचार हमें न ले द, हो आछे विचार हमें न द, एर सारू बुद्धि चाले द।
पाड हा
हो करतायो गणपति न वंदन समाराज करतानी न तू गणपती तारकन शकतिया याडी बापेन मानो आकाश धरतिया
वारे भाई वा।
वसो ज्ञान मांगा तारे कन गणेशा।
मंगलमय बाळ जाऊ रे
हवा हवा हवा
हे मंगल नाम तारो गाऊन गणेशा
वा वा वा
हे मंगलमय बाळ जाऊ रे।
ए
वारे भाई वा।
जेर कन भगती जेर याचे गण
बोल बोल।
पाणी बरो टोकले मकचरो छाण वसो ज्ञान दे दरे हमन नगल
वा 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 वा। मंगलमय बाळ जाऊ रे
वा वा
हे मंगल नाम तारो गाऊन गणेशा
वा बरे वा।
हे मंगलमय बाळ जाऊ रे।
हो तू गणपती तारकन शक्ती याडी बापेन मानो आकाश धरती।
शाबास।
हो याडी बापेन आकाश धरती माने आलो गणपती। हो आज महाराज वेद पुराणे रे माई छो शास्त्र अठरा पुराणे रे माई वरो नाम छ काकवर गणेन किंमत छ पंडित ब्या।
हा छ हावनी
हो आपणे गणेनच किंमत छ।
हाव छनी छनी
हो गणेनच किंमत छ नि। हो गणेनच
हा
गण किते करणच किंमत छ महाराज।
हा पच वतीच किंमत मळी.
अब ये छिचार आछे बोल रहे छ, ये छिचार आछे बोल रहे उत्तम येनुर गणेन किंमत छ
हाव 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 यात काय छिचापर छेनी काय हमार सरी घणेच.
गणेच.
हा का कोण बलाय म्हणून हा म्हणून गण वशेच.
हा कशाने बलाय म्हणून आता काही गण होता आणि बलाय काय.
हा
मंगल नाम तारो गाऊन गणेशा
मंगलमय बाळ जाऊ रे
ए मंगल नाम तारो
मंगल नाम तारो गाऊन गणेशा
भाई वा
ए मंगलमय बाळ जाऊ रे.
ए
ए
संसार समुद्र मा मायार लाट,
वा वा वा.
काम करो दे रखे कड़ो पगे ना छूट,
अरे भाई वा.
वसो ज्ञान दे दरे हमने न गणेशा।
मंगलमय बळ जाऊ रे,
ए मंगल
नाम तारो गौर गणेशा. ए मंगलमय बळ जाऊ रे.
आहा ओ महाराज, संसार समुद्रे में मायार लाठ.
हा
हो इरमाई मायार लाठच बे न.
छ छ छ हा
हो इरमाई मायार लाठन वो लाठेरे माई भाटा हेट जपे हुए खेकड.
हा
हो काम करो देर खेकडो पगेन चुठ.
चुट हा
काका वोच खेकड नखरा करच.
करच
काम क्रोध लोभ मद मच्छर डम अहंकार जे छ नी, हो जे जन जन वो माई सताव छ.
छ हा हाव
हो पण वरे सारू जर शेक जर मनख्या विचार किदो तो वर काहीतरी निर्णय लागच.
किदो लाग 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 हा हाव
हो निर्णय लागच. कारण आसो विद्वान छौ करतानी महाराज वो भगवान चरणी प्रार्थना येरे सारू राजू बालक हक मारतो ना
हा वाह वारे भाई वा वा वा.
भजन भयादो गणेश भगवान
बोल बोल बोल.
आछे विचार दे मन गणेशा.
मंगलमय बळ जाऊ रे,
ए
ए मंगल नाम तारो गौर गणेशा. ए मंगलमय बळ जाऊ रे.
हा ए
वा रे भाई वा
राजू बालक हक मारतो ना भजने भयादो गणेश भगवान असो ज्ञान दे जाय हे गणेशा.
वा वा. आहा हा. मंगलमय बळ जाऊ रे,
मंगल
नाम तारो गौर गणेशा.
वा वा वा.
ए मंगलमय बळ जाऊ रे.
अहो करणे भजने बदल भाऊसाहेब दासू राठोड वरे सामती एकावन्न रुपया दच. शिवलाल महाराज सुखी रखाड. विष्णू परसराम पवार उनुरे सामती सुद्धा एकावन्न रुपया दच. शिवलाल महाराज सुखी रखाड. करताणी महाराज भगवानेरो नाम हो एक आपणो जीवनेरो तारक छ महाराज.
वा वा वा.
हेच परमात्मारो नाम आपणो आधार छ बापू.
हाव छ छ
भगवान रो नाम के म्हणजे आपले न संसारे माहिती परली काठ ले जाळो छ.
हा.
करणे भजने बदल पंडित चव्हाण उनुरे सामती सुद्धा एकवीस रुपया दच. सेवालाल महाराज सुखी रखाड.
हा.
हो तो आजरे निमित्ते पर पवित्र परमात्मा रो नाम लेणु आणि આપણો जीवन महाराज सफल कर लेणु.
वाह. हाव.
हो कारण आजेरो दन असो छ.
हा.
आजेरे दन ये दवाळी रे दन संत सेवालाल महाराज एरो ग्रास्या महाराज जगदंबा याडी होटो फेरताणी लाई महाराज वदन सुद्धा दवाळी मनायर माई आई करताणी न हाई शक्ती महान स करन भगवानेरो भजन स भगवानेरो
हा. लाई. आई आई.
भजे.
पण ये नामेरे माई महाराज असे नाम गाता गाता एक जागून केला ग. राम कृष्ण बोलो मत भूले मा भूलो राम
वा वा.
ए कृष्ण बोलो मत भूले मा भूलो
राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो.
वा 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 वा. ए आसो नारद हे येरो ज्ञान लेलो आसो
वा वा.
ई नारद हे येरो ज्ञान लेलो
आजो
आ राम कृष्ण बोलो मत भूले मा भूलो राम
वा भाई वा.
अरे कृष्ण बोलो मत भूले मा भूलो
राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो.
वा वा वा. आओ राम कृष्ण विठ्ठल बोला तुका जातो वैकुंठाला.
हा. वा रे वा.
भगवाने नाम लेतू लेतू मनख्यानं वैकुंठेर प्राप्ती वच महाराज.
वच वच वच.
आपण गरीब श्रीमंत जे काही विहा, काळे गोरे जे काही विहा, आछे बला जे काही विहा, यातच पंडित भ्या आतच अंग कोणी अंग शेर सारू सारखोच करणे भजने बदल गजानंद राठोड रेवाळ वाघी उनुरे कंती
हा. हा. हाव. च.
हा.
नंगरा वजावाळेनं आणि ढोलकी वजावाळेनं एकावन्न एकावन्न रुपया दच. सेवालाल महाराज म्हणून दोन बी सुखी रखाड
आणि हायनूच बजाय दाजी.
करन वो भगवानेर माई ताकद हाऊच करन दन निकाळो जगो सांजा डुबे ना चालो दन
भय वा भय वा.
अरे निकालो जको सांज डूबे ना चालो.
धना निकालो जाको सांजा डुबे ना चालो धना निकालो जाको सांजा डुबे ना चालो.
हवा हवा ए सात दनेरो सपता ये मकाला खालो. सात
अरे भाई वा.
दनेरो सपता ये मकाला खालो.
सात धने रोज काळ कालो जादा आदने रोज काळ कालो.
ए राम कृष्ण बोलो मत भूले मा भूलो राम.
वा वा.
ए कृष्ण बोलो मत भूले मा भूलो.
राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो.
वा वा वा. हो हो. करण ये भजने बदल रामेश्वर गोबरा राठोड उनुरे सामती एकवीस रुपया दच. शिवलाल महाराज सुखी रखाड. सुभाष काळू राठोड उनुरे सामती एकावन्न रुपया दच. शिवलाल महाराज सुखी रखाड.
हाजी
ज्ञानेश्वर चव्हाण गोरसैना वसाई उनुरे सामती एकावन्न रुपया दच.
कतराक मन क्या सुखी रखाड
शिवलाल महाराज सुखी रखाड.
वा वा वा.
आत्राच नव उत्तम हरिदास चव्हाण वनुरे सामती सुद्धा एकवीस रुपया दच.
हा
शिवलाल महाराज सुखी रखाड.
हा.
उत्तम बाळा राठोड वर सामती सुद्धा एकावन्न रुपया दच. शिवलाल महाराज सुखी रखाड.
वन बी सुखी रखाड.
आणि विलास गोबरा जाधव वनुरे सामती एकावन्न रुपया दच.
हा
शिवलाल महाराज सुखी रखाड.
वर घरेवाळे बी सुखी रखाड.
सुरेश नारायण पवार वर सामती सुद्धा एकावन्न रुपया दच.
येर बी मालकाळे सुखी रखाड.
सेवालाल महाराज सुखी रखाड.
हा हा
करण महाराज हो सात दनेरो सप्ताह
हा
उत्तम कतरा दनेर सप्ताह रस आपण जनार्दन महाराज मंदिरे को गामेम को हो किंवा तांडेम को सात दनेरो सप्ताह.
हा
गामेम जरी सप्ताह भी है पण तांडे माहेर हप्ता कतरा दनेरो
न घालो ना खिशाम चारशे दो होट.
सात दनेरो. कोणी काही गामे माहेर सप्ताह सात दनेरो उ जर न कळतो वे तो गोरमाटी माहेर हप्ता सात दनेरो.
हा हा सातच
पण ये सात दनेरे माई हो आपले कंती आछो काही वच हाय ये पर ध्यान रखाडेरो ना आछोच करेर प्रयत्न करेरो करण महाराज हो करण आज ये भजने बदल हो काही छे पर हो सतनाम गोविंद पवार ओरे सामती एकावन्न रुपया झिलकरीन काय झिलकरी जोडीन दच सेवालाल महाराज सुखी रखाडा येनुर एकावन्न रुपया दे दिजो रे बापू ता.
हा काय होत. हा हा काय सुखी रखाडा हा
हो करताणी महाराज राम कृष्ण बोलो माता फुले बाबूलो राम
वा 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 वा.
हरे कृष्ण बोलो माता फुले बाबूलो
राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो.
वा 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 ए चार दनेरी जिंदगी सेती मीठो बोलो चार
वा वा.
दनेरा जिंदगी सेती मीठो बोलो
चार दारे जिंदगी सेती मीठो बोलो चार दारे जिंदगी सेती मीठो बोलो.
वा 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 आ सतसंगेरे हाटे मातमा ज्ञान लेलो सत
वा वा वा.
ए संगेरी हाटे मातमा ज्ञान लेलो
सतसंगेरे हाटे माता ज्ञान लेलो सत संगेरी हाटे माता ज्ञान लेलो.
हवा हवा आ गुरुदेवेरी पगेरी धुळा कपाळी मेलो गुरु
अरे भाई वा.
ए देवेर पगेर धुळ कपाळी लेलो
गुरु चरण रे कपाळी लेलो गुरु चरण रे कपाळी लेलो.
पगेरी धुळ आ हो करणे भजने बदल संदीप भाऊसाहेब राठोड वरे सामती एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड. हो दिनकर भीमला पवार वरे सामती सुद्धा एकावन्न रुपया दच सेवालाल महाराज सुखी रखाड. करताणी के लाग सतसंगेर हाटे म बाकी हाट तो करतेच रेणू पण सतसंगेर हाटेम बी जाणू. उत्तम भ्या रुमाल बांध मेलो जन केरो छु एकळा काने पण जीवने माय सत्संग जाणू करतानी के लाग सब तीर्थ बार बार गंगा सागर एक बार जाणू तीर्थे न गंगा सागर लाखो बार संत समागम एक बार संत समागम ही लाखो बार लेकिन आत्मा तीर्थ एक बार.
हा वा वा वा. एक हा
ये आत्मान ये जीवेन कधीतरी महाराज भगवानेर नाम येन सांभळेन मळ ओपर्या अमृतर वर्षाव आणि वरो कल्याण हो महाराज ये रे माई रे वाळेरो हो करताणी केलाग महाराज राम नाम बिना सारी जग ठालो राम
वा वा.
ए राम बिना सारी जग ठालो.
राम नामे बिना सारे जग टालो राम राम बिना सारे जग टालो.
वा वा वा. ए भली लाख कमाई तारो, भली लाख कमाई कमाताणी मेलो, भली ए लाख कमाई कमाताणी मेलो,
भले लाख कमाई कमाताणी मेलो भले लाख कमाई कमाताणी मेलो.
लाख कमाई. ए राजू गायो भजन भजन मा बोलो राजू,
वा भाई वा भाई वा.
ए गायो भजन भजन मा बोलो.
राजू गायो भजन भजन मा बोलो राजू ए गायो भजन भजन मा बोलो.
वा वा वा. राम कृष्ण बोलो, ए मत भूले मा भूलो राम
वा वा.
कृष्ण बोलो, मत भूले मा भूलो.
राम कृष्ण बोलो माता भूले मा भूलो राम
वा वा.
ए कृष्ण बोलो माता भूले मा भूलो.
हो हो हो. करण भजने बदल रामभाऊ काळू राठोड ग्रामपंचायतेरो सदस्य वरे सामती एक.